उत्तर प्रदेशातील प्रयागराजमध्ये महाकुंभमेळ्याचं आयोजन करण्यात आलं असून भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. उत्तर प्रदेशातील प्रयागराजमध्ये महाकुंभमेळ्याचं आयोजन करण्यात आलं. भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे. जगातील सर्वात मोठा धार्मिक मेळावा म्हणून ओळखल्या जाणारे या महाकुंभ मेळ्याचे भारताची अंतराळ संस्था इस्रोने सॅटेलाईटच्या माध्यमातून फोटो टिपले आहेत. या फोटोंमध्ये प्रयागराजमध्ये मोठ्या प्रमाणात पायाभूत सुविधा उभारण्यात आल्याचं दिसत आहे. या कुंभमेळ्यात पंचेचाळीस दिवसात तब्बल चाळीस कोटी लोक महाकुंभमेळ्यात सहभागी होतील अशी अपेक्षा आहे. भारताच्या अत्याधुनिक ऑप्टिकल ग्रह उपग्रहांचा आणि दिवसा आणि रात्री पाहण्यास सक्षम रडार सॅटचा वापर करून हैदराबादमधील राष्ट्रीय रिमोट सेन्सिंग सेंटरने महाकुंभ मेळ्यातील भव्य पायाभूत सुविधांच्या उभारणीचे अनेक फोटो कैद केले आहेत. फोटोमध्ये उभारण्यात आलेलं तंबू, शहर आणि नद्यांवर उभारण्यात आलेले पूल दिसत आहेत. एन आर एस एचे संचालक डॉक्टर प्रकाश चव्हाण म्हणाले की त्यांनी रडार सॅटचा वापर केला कारण तो प्रयागराजला वेढलेल्या ढगांच्या पट्ट्यातून प्रदेशाचं चित्रीकरण करू शकतो. उत्तर प्रदेशातील प्रशासन या फोटोंच्या आधारे मेळाव्यातील दुर्घटना आणि चेंगराचेंगरी कमी करण्यासाठी वापर करत आहे. सहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी महाकुंभ सुरू होण्यापूर्वी काढलेल्या या टाईम सिरीजच्या फोटोंमध्ये प्रयागराज परेड मैदान दिसत आहे. त्यानंतर बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी काही हालचाली दिस होताना दिसत आहेत. यानंतर मैदानात मोठी गर्दी जमू लागल्याचं दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी काढलेल्या फोटोत दिसत आहे. नव्यानं उभारण्यात आलेल्या शिवालय पार्क स्पेसमधून दिसत आहे. सहा एप्रिलच्या फोटोत मोकळं मैदान दिसत आहे. त्यानंतर बावीस एप्रिलला शिवालय पार्क उभं राहत आहे. त्यानंतर दहा जानेवारी रोजी काढण्यात आलेल्या फोटोत भव्यता दिसत आहे. या धार्मिक कार्यक्रमासाठी उत्तर प्रदेशात महाकुंभनगर हा एक नवीन जिल्हा तयार हो करण्यात आला आहे, जो त्रिवेणी संगम येथे साजरा केला जातो, जिथे गंगा, यमुना आणि पौराणिक सरस्वती नद्या एकत्र येतात. यावर्षी कुंभमेळ्यात पर्यटकांसाठी सुमारे एक लाख पन्नास हजार तंबू आहेत, तसेच तीन हजार स्वयंपाकघरे, एक लाख पंचेचाळीस हजार शौचालये, नव्याण्णव पार्किंग लॉट आहेत. यावर्षी प्रयागराजमध्ये तेरा जानेवारी ते सव्वीस फेब्रुवारी या दरम्यान हा कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहे. महाकुंभ मेळ्यासाठी सुमारे सव्वीस हेक्टर जमीन पुनर्प्राप्त करण्यात आलेली आहे. त्यामुळे सुमारे बारा किलोमीटर अतिरिक्त स्नानघाट तयार करण्यात आलेले आहेत. आत्तापर्यंत आठ कोटींहून अधिक लोकांनी संगमावर स्नान केलं आहे.